नमस्कार, मी विनायक अशोक लाड, हेमन कृषी केंद्राचा मालक आहे. मालक फक्त मी दुकानचा मालक आहे, पण मी एक शेतकऱ्याचा सेवक आहे आणि प्रत्येक वेळेस मी शेतकऱ्याला तंतोतंत माहिती देण्याचा आणि पुरेपूर त्यांना माझ्या दुकानात जी वस्तू नेते त्याचा फायदा होण्याचा मी प्रयत्न करतो, जेणेकरून तो शेतकरी माझ्या दुकानातून जी वस्तू नेली त्याच्यापासून 50% म्हणजे 100% खुश झाला पाहिजे आणि त्याला त्याचा प्लॉटवर रिझल्ट दिसला पाहिजे. ह्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतो आहे. आणि माझ्याबरोबर माझ्यावर भरपूर मोठी टीम आहे, म्हणजे जवळजवळ 20-25 माणसाची टीम आहे. बरेच कंपनी प्रतिनिधी, कन्सल्टन्ट्स, ॲग्रो कन्सल्टन्ट्स, ॲग्रोनॉमिस्ट बरेच जण आहेत. त्यात एक 5 जण आहेत, तर मी नावं इथं सांगू इच्छितो. त्यात प्रतिभा कंपनीचे मोरे साहेब एक आहेत, इंडोपिलचे घोलप साहेब म्हणून एक आहेत आणि गणेश जाधव म्हणून एक आहेत, बाहेरला होते पहिले. पहिल्यांदा ते आमच्यासोबत बियाणे विकायला येत होते, पण तेव्हापासून आमची त्यांची ओळख होते. पहिल्यांदा मी फक्त खतं आणि बियाणंच विकत होतो 7 वर्ष, आपल्याला ह्यातलं काय माहीतच नव्हतं. परत आता हा व्यवसाय पुढं येतोय म्हणल्यावर हे मी शिकत शिकत आलो इथंपर्यंत. आणि बऱ्यापैकी मला बऱ्याच म्हणजे कंपनी प्रतिनिधींनी आणि ॲग्रोनॉमिस्टनी माहिती दिली. जवळजवळ आता ह्यांच्यात बघा 6-7 वर्ष झालं तर तेले आलेलं नाही आणि नोव्हेंबरलाच बाग धरलेली आहे. 6 वर्ष झालं तेले नाही. मागच्या 8 दिवसात एका शेतकऱ्याला आणून त्या प्लॉटमध्ये दाखवलं होतं. ते म्हणले कसं काय साध्य केले, म्हणजे सगळ्यात तेले आला आहे. म्हणजे आता मागच्या 15 दिवसात ज्या हिरवं माल आहे त्या सगळ्या प्लॉटमध्ये तेले आला होता, पण ह्यांच्या एकासुद्धा फळावर तेल्या नव्हता आणि जमीन बी खाली वल्लीगार होती पूर्ण. आणि आम्ही जास्तीत जास्त मुळीवर, पिनहोल आणि मररोगवर जास्त काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. 3 वर्ष झालं ह्यांचं असं पैसे म्हणजे 10 लाखाच्या पुढंच होते. मागच्या 3 वर्षामागं ह्यांचं 18 लाखाचं उत्पन्न झालं होतं, मागच्या वर्षी 17 लाखाचं झालं होतं. आता ह्या वर्षी ह्यांचा अंदाज आहे एक 15 ते 16 लाख रुपयाचं होईल, मग ते सगळं रेटवर असते. आता आजचा रेट ह्यांना भेटलेला आहे 110 रुपये रेट भेटलेला आहे. आणि ह्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जसं सांगतोय किंवा आमची वरची कंपनी प्रतिनिधी किंवा सल्लागार मंडळी सांगतोय तसे ह्यांनी पुरेपूर राबतील आणि प्रयत्न करतात, त्यामुळे ह्यांना सक्सेस आहे. खरं तर आमचा उद्देश आहे शेतकरी समाधानी व्हावं, शेतकरी सुखी व्हावं, हाच आमचा मेन उद्देश आहे आणि त्या दिशेने आमचा प्रयत्न कायम राहील. धन्यवाद.